जय श्री सर्वज्ञ सर्वांना. तर चला आज पायपिंग लावायची खूप सोपी आणि सिंपल पद्धत आपण बघणार आहोत. तर बऱ्याच जणांना पायपिंग लावायला प्रॉब्लेम येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा किती छान पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने आपण पायपिंग लावतो. अगदी तुम्ही नवीनही असाल तरी पण तुम्ही खूप इझी, मी काही ट्रिक्स देणार आहे तर त्या यूज केल्या तर तुम्ही खूप छान पायपिंग बनवू शकता. चला तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते आपण किती छान पायपिंग बनवली आहे ते. तर बघा किती छान या ठिकाणी पायपिंग आलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही पायपिंग मी कशा पद्धतीने रेडी केलेली आहे मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ शेअर करते तुमच्यासोबत. व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया.
तर बघा या ठिकाणी आपण 1 इंचाची पट्टी मी या ठिकाणी घेतलेली आहे गोट लावण्यासाठी, पायपिंग लावण्यासारखी. बघा 1 इंच आहे, वर 1-2 पॉईंट असले तरी काही हरकत नाही, पण त्यापेक्षा मोठी नाही घ्यायची. आणि ज्यावेळेस आपण गोटपट्टी काढतो तर ती स्ट्रेट न काढता थोडीशी क्रॉस काढायची. तिरप्या कपड्यामध्ये जर तुमच्याकडे जास्त फॅब्रिक नसेल तर तुम्ही छोटे छोटे तुकडे करून जॉईन करून घेऊ शकता, पण पट्टी आपल्याला क्रॉसच पाहिजे. तर बघा या पद्धतीने त्याचा थोडासा भाग आपल्याला असा फोल्ड करायचा आहे. अर्धा इंचापेक्षा थोडासा कमी भाग मी या ठिकाणी असा फोल्ड करून त्यावर शिलाई टाकून घेत आहे. तर व्हिडिओ बघण्याआधी बघा तुम्ही जर लाईक केलं नसेल तर करून घ्या व्हिडिओ आवडल्यास, आणि तुम्ही परत सबस्क्राईब करायला विसरून जाता तर सबस्क्राईब केलं नसेल आधी तर ते पण करून घ्या. या पद्धतीने मी पूर्ण पट्टीला आपल्या अशी शिलाई टाकून घेतलेली आहे. हाफ इंचावरती म्हणू शकता किंवा त्यापेक्षा थोडासा कमी कपडा आहे ज्यावर मी शिलाई टाकलेली आहे. आता हा कपडा सरळ थोडासा समोरच्या टोकाला कट करून घेऊ. या ठिकाणी मी प्रिन्सेस कटचा ब्लाऊज रेडी करून घेतलेला आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग मी टाकलेली आहे, कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे, जर बघितलेला नसेल तर नक्की व्हिडिओ बघा. आता बघा या पद्धतीने आपण जी पट्टी रेडी करून घेतलेली आहे ती याच्यावरती ठेवायची आणि अर्धा इंचावर आपल्याला शिलाई टाकायची आहे. जो कपडा आपण फोल्ड केलेला आहे तर तिथून तो आपण असा ठेवलेला आहे. मी गळा व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. तर बघा असा कपडा ठेवून गळ्याचा थोडासा हाफ इंच मी पुढे ठेवलेला आहे आणि हाफ इंचावर आपल्याला शिलाई टाकत घ्यायची आहे. जो कपडा आहे आपला गोटची पट्टी तर ती ओढायची नाही आणि खालचं फॅब्रिक पण ओढायचं नाही. आणि जे शोल्डरचे भाग असतात आपण जोडलेले ते मागच्या साईडला दुमडलेले आहेत मी. आणि अशी सरळ सरळ हाफ इंचावरती आपल्याला पूर्ण ब्लाऊजला ही अशी गोट पट्टी लावून घ्यायची आहे. मी इथे विदाऊट कपडा वापरलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी.
साडीमध्ये पण व्हाईट कपडा होता, तर म्हटलं व्हिडिओ बनवूया, कारण की क्लासमधल्या पण मुलींना गोटला थोडासा प्रॉब्लेम येतो होता. तर म्हटलं चला सगळ्यांसाठीच एक व्हिडिओ बनवून टाकूया. तर एकदम सिंपल पद्धत आहे गोट लावायची. पूर्ण गळ्याला हाफ हाफ इंचावरती शिलाई टाकायची आहे. सेम जशी मी टाकत आहे अशी गडबड करायची नाही, एकदम हळूहळू शिलाई टाकायची आहे, जेणेकरून कपडा ओढला जाणार नाही आणि कपड्याला प्लेट्स पण पडणार नाही. जे गळ्याचे कॉर्नर आहेत, बॅक साईडचा जो गोल शेप घेतलेला आहे आपण, दोन्हीही कॉर्नरला आपल्याला व्यवस्थित राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. कुठेही कमी जास्त होऊ नाही द्यायचा कपडा पण आणि गोटपट्टी पण, आणि ओढायचा नाही. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की म्हणजे पट्टी ओढून लावली तर शोल्डर उतरत नाही वगैरे, पण असं काही होत नाही. उलट पट्टी ओढल्याने जो कपडा असतो आपला खालचा ब्लाऊजचा, गोट फोल्ड केल्याच्या नंतर त्याला प्लेट्स पडतात. आणि जर तुम्ही या पद्धतीने लावाल तर एकदम पाईपसारखी पायपिंग येते आपली, खूप सुंदर. एका व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की शिकाल पायपिंग कशी लावायची ते. जर कळालं नसेल तुम्हाला तर व्हिडिओ थोडासा मागे घेऊन तुम्ही बघू शकता. तर आता बघा, हा जो मधला एक्स्ट्राचा कपडा असतो आपल्याला हळूहळू कट करायचा आहे, जेणेकरून जो शिलाईमध्ये कपडा दबलेला आहे आपला तर तो नाही कट झाला पाहिजे. हा कपडा जर आपण व्यवस्थित कट करून घेतला तर गोटच्या आतून आपला कपडा वेगळा असा दिसत नाही, उरलेला पूर्ण फॅब्रिक गोटमध्ये दबला जातो. एक्स्ट्राचा भाग कट केल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण गळ्याच्या साईडला असे कट्स देऊन घ्यायचे आहे.
या पद्धतीने आपण पूर्ण गळ्याला कट देऊन घेणार आहोत. कट देऊन झाल्याच्या नंतर जी गोटची पट्टी असते आपल्याला, तर तिला आपल्या असं बोटाने किंवा नखाने व्यवस्थित आतल्या साईडला असं थोडंसं प्रेशर देऊन फोल्ड करायचं आहे. ह्याने काय होतं की गोटला फिनिशिंग खूप छान येते. आणि बघा आपली पट्टी अशी सकट आलेली आहे, कुठे कमी जास्त झालेली नाही आहे. तर तुम्ही जर बरोबर 1 इंचाची पट्टी काढून घेतली आणि शिलाई पण बरोबर हाफ हाफ इंचावरती जर दिली तर तुमची ही सेम याच पद्धतीची गोटपट्टी रेडी होते. तर पूर्ण गोटपट्टीला आपल्याला असं थोडंसं प्रेशर देऊन हे करून घ्यायचं आहे. तर चला आता बघा, जी गोटपट्टी आहे ती आपल्याला या पद्धतीने फोल्ड करायची आहे. तुम्ही बघू शकता की जो आतला आपला थोडासा फॅब्रिक आहे जो आपण कट नाही केला तर तो गोटपट्टीमध्ये असा टाकून त्याच्या बाहेरच्या साईडनी गोट घ्यायचा आहे आपल्याला. आणि कपडा आणि गोटच्या मधोमध आपल्याला व्यवस्थित शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आपण पूर्ण ब्लाऊजच्या गोटला शिलाई टाकून घेणार आहोत.
बघा, पूर्ण ब्लाऊजला असा गोट फोल्ड करून आपल्याला अशी शिलाई टाकून घ्यायची आहे. बघा किती छान आपली शिलाई येत आहे गोटवरती. तुम्ही वन पायाचा जो दाब असतो फूट तोही यूज करू शकता, पण मी रेग्युलर दाब वापरून हा गोट रेडी करत आहे आणि रेडी झाल्यानंतर पण दाखवते मी तुम्हाला किती छान आपली पायपिंग आलेली आहे. तर या सेम पद्धतीचा तुम्ही पण वापर करून गोट बनवू शकता. तर बघा, मी पूर्ण गळ्यावर तुम्हाला शिलाई टाकून दाखवते. एकदम सावकाश आपल्याला गोटला शिलाई टाकायची आहे, जेणेकरून आपली शिलाई गोटवरही चढता कामा नये आणि कपड्यावरही येता कामा नये. दोन्हीच्या बरोबर गोट आपण ज्या ठिकाणाहून जॉईन केलेला आहे तिथं मधोमध शिलाई येते आपली. जर व्यवस्थित आपण कपडा क्रॉस घेतलेला असेल तर कुठेही कपडा फोड वगैरे होत नाही. तर व्हिडिओला तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि बाहीला फिटिंग कशी करायची, ब्लाऊजला फिटिंग कशी करायची, लटकन कसे बनवायचे किंवा ब्लाऊजला आपण जी डोरी यूज करतो तर बारीक डोरी कशी वापरायची ते पण व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, तुम्ही नक्की बघा. फोटक ब्लाऊजच्या कटिंगला तो पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याला तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि बघा आपला गळा या ठिकाणी रेडी होत आलेला आहे. गोटपट्टी खूप सुंदर येते ही पायपिंग. पूर्ण ब्लाऊज रेडी झाल्यावर पण मी तुम्हाला दाखवते. पूर्ण गळ्याला आपल्याला अशी शिलाई टाकून घ्यायची आहे. शिलाई रिलेटेड जर काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ कसा वाटला तेही मला सांगा कमेंट करून. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की करून द्या. तर बघा किती छान आपली पायपिंग दिसत आहे. तुम्हाला विदाऊट कपडा आहे तर तुम्हाला लगेच कळेल. ब्लाऊजला स्लीव जोडायच्या अजून बाकी आहेत, तर अगोदर आपल्याला पायपिंग टाकून नंतर स्लीव जोडून घेते मी. व्हिडिओ काढायचा होता त्याच्यामुळे मी अगोदर पायपिंग करून घेतली. तर बघा जो उरलेला फॅब्रिक आहे तो आपण मध्ये फोल्ड करून इथे व्यवस्थित दाब शिलाई करून घेतलेली आहे. आता बघा तुम्ही या ठिकाणी आपला किती छान या ठिकाणी पायपिंग रेडी आहे, गोट रेडी आहे आपला. बघा किती सुंदर दिसतो आहे, कुठेही ब्लाऊजवरती शिलाई चढलेली नाहीये. किती छान शेप आलेला आहे बघा गळ्याला. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून द्या आणि अजून व्हिडिओ अपलोड आहेत तर बघून घ्या. तर बघा किती छान लुक आलेला आहे रेडीमेड पायपिंग यूज केल्यासारखा. तुम्हीही सेम याच पद्धतीने करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून मलाही थोडंसं प्रोत्साहन मिळेल अजून व्हिडिओ बनवण्यासाठी.
तुमच्या एका लाईकमुळे मला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तुम्हाला नक्की व्हिडिओ कसा वाटला तर मला सांगा कमेंट करून.